नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कारदगा तालुका निपाणी येथील ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने येथील अंगणवाडी क्रमांक एकशे नव्वद या वर्गखोलीस कुलूप लावण्यात आले. सदर अंगणवाडीत नव्याने नियुक्त करण्यात आलेल्या अंगणवाडी शिक्षिका श्रीमती सुजाता राजेंद्र पडलाळे यांची नियमबाह्यरित्या अंगणवाडी शिक्षिका म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. ती रद्द करण्यात यावी, अन्यथा कुलूप काढण्यात येणार नाही, असे लेखी निवेदनाद्वारे ग्रामपंचायतीतर्फे वरिष्ठांना कळवण्यात आले आहे. याप्रसंगी बोलताना माजी ग्रामपंचायत अध्यक्ष राजू किचडे यांनी ग्रामपंचायत अध्यक्ष व उपस्थित सदस्यांच्या पुढाकाराने येथील अंगणवाडी क्रमांक एकशे नव्वदला कुलूप लावण्यात आले आहे. या अंगणवाडी शिक्षिका पदासाठी गळतगा गावातील अंगणवाडी सहाय्यक सुजाता राजेंद्र पडलाळे यांना बेकायदेशीररित्या कारदगा येथील अंगणवाडी वर्ग क्रमांक एकशे नव्वदमध्ये बढती देण्यात आली आहे. त्यांच्याकडे सदलगा गावातील शिधापत्रिका व गळतगा गावचे कायमस्वरूपी निवडणूक ओळखपत्र आहे. सदर माहिती माननीय उपसंचालक बालविकास विभाग कार्यालय बेळगाव, माननीय तहसीलदार साहेब निपाणी, माननीय बाल विकास प्रकल्प अधिकारी निपाणी यांना यापूर्वी अनेक पत्र देऊनही त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे पूर्णतः चुकीचे आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष देऊन सदर भरती रद्द न केल्यास आपण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्याकडेही लेखी तक्रार केली असल्याचे सांगितले. माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सं सुदीप उगळे यांनी कारदगा गावातील ग्रामस्थ व ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य एकत्र येऊन बेकायदेशीर नियुक्ती आदेश रद्द करण्यासाठी अंगणवाडी क्रमांक एकशे नव्वदच्या दरवाजाला टाळे ठोकले आहेत. जोपर्यंत कारदगा गावातील स्थानिक महिलेस प्राधान्य मिळणार नाही तोपर्यंत ते कुलूप काढले जाणार नाही. तसेच सदर अंगणवाडी सेविकेवर लवकरात लवकर कारवाई न केल्यास आम्ही सगळे येथे उपोषणास बसणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मावती अलंकार, उपाध्यक्ष किरण टाकळे, सदस्य सुभाष ठकाणे, पांडुरंग वडर, ज्योतिराम अलंकार, महादेव डांगे, सुनील उगळे, संजू नेजे, बजरंग शिंदे, प्रकाश कुराडे, रशिदा पटेल, सुजाता वडर, वीरश्री किचडे यांच्यासह सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ನಾನು कारदगा ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಮಾಜಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ರಾಜು ಕಿಚಡೆ. ಇವತ್ತು कारदगा ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಅಂಗನವಾಡಿ ಕೇಂದ್ರ ಸಂಖ್ಯೆ ಒಂದೂರ ತೊಂಬತ್ತರಲ್ಲಿ ನಿಯಮಬಾಹಿರವಾಗಿ ಗಳತಗಾ ಗ್ರಾಮದ ಅಂಗನವಾಡಿ ಸಹಾಯಕಿಯಾದಂಥ ಸುಜಾತಾ ಪಡ್ಲಾಳೆ ಇವರನ್ನು कारदगा ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಅಂಗನವಾಡಿ ಶಿಕ್ಷಕಿಯಾಗಿ ಪ್ರಮೋಷನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇವತ್ತು कारದगा ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರು ಕೂಡಿ ಅದನ್ನು ನಾವು ತೀವ್ರವಾದಂಥ ವಿರೋಧವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮೊಟ್ಟ ಮೊದಲನೇದಾಗಿ ಅವರು कारदगा ಗ್ರಾಮದ ರಹಿವಾಸಿ ಅಲ್ಲ. ಅವರು ಸುಳ್ಳು ದಾಖಲೆಗಳನ್ನು ಸೃಷ್ಟಿಸಿ ತಲಾಟಿಯವರಿಗೆ ಸುಳ್ಳು ದಾಖಲೆಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ನಾನು कारदगा ಗ್ರಾಮದ ರಹಿವಾಸಿ ಇದ್ದೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಿದ್ದ ರಹಿವಾಸಿಯನ್ನು ತೆಗೆದು ಪ್ರಮೋಷನ್ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅವರು ಸಿ ಡಿ ಪಿ ಆಫೀಸಲ್ಲಿ ಸುಳ್ಳು ಕಾಗದ ಪತ್ರವನ್ನು ಕೊಟ್ಟ ತಕ್ಷಣ ನಮ್ಮ कारदगा ಗ್ರಾಮದ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೆ ಕಿವಿ ಮೇಲೆ ಬಂದ ಮೇಲೆ ನಾವು ಆ ಸಿ ಡಿ ಪಿ ಆಫೀಸು, ಉಪನಿರ್ದೇಶಕರ ಆಫೀಸು, ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ, ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಆಫೀಸು ಜೊತೆಗೆ ಈ ಭಾಗದ ಜಿಲ್ಲಾ ಉಸ್ತುವಾರಿಗಳು ಜೊತೆಗೆ ಮಹಿಳಾ ಮತ್ತು ಮಕ್ಕಳ ಇಲಾಖೆಯ ಸಚಿವರಿಗೆ ಇವತ್ತು ನಾವು ಮನವಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಇದು ನಿಯಮಬಾಹಿರವಾಗ್ತಾ ಇದೆ, ಇದನ್ನು ತಾವು ನಿಲ್ಲಿಸಬೇಕು ಮತ್ತು ಕಾರದಗಾ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಇರುವಂಥ ಮಹಿಳೆಯರ ಮೇಲೆ ಅನ್ಯಾಯ ಆಗ್ತಾ ಇದೆ, ಅವರಿಗೆ ತಾವು ಅವಕಾಶವನ್ನು ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಎಷ್ಟೋ ಸಲ ನಾವು ಮನವಿ ಕೊಟ್ಟರೂ ಸಹ ನಿನ್ನೆ ಈ ಸುಜಾತಾ ಪಡ್ಲಾಳೆ ಅನ್ನುವಂಥ ಈ ಮಹಿಳೆಗೆ ಕಾರದಗಾ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಕೇಂದ್ರ ಸಂಖ್ಯೆ ಒಂದೂರ ತೊಂಬತ್ತು ಅಂಗನವಾಡಿ ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಶಿಕ್ಷಕಿ ಅಂತ ಪ್ರಮೋಷನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರು ಕೂಡಿಕೊಂಡು ಈ ಶಾಲೆಗೆ ನಾವು ಬೀಗವನ್ನು ಈಗ ಹಾಕಿದ್ದೇವೆ. ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಆ ಪ್ರಮೋಷನ್ ಕೊಟ್ಟರಂಥ ಮಹಿಳೆಯ ಪ್ರಮೋಷನ್ ರದ್ದಾಗಂಗಿಲ್ಲ, ಶಿಕ್ಷಕಿಯನ್ನು ರದ್ದಾಗಂಗಿಲ್ಲ, ಅಲ್ಲಿವರೆಗೆ ಈ ಶಾಲೆಯ ಕಿಲ್ಲೆಯನ್ನು ನಾವು ತೆಗೆಯೋದಿಲ್ಲ. ಅದೇ ರೀತಿ ನಿಯಮಬಾಹಿರವಾಗಿ ಮಾಡಿದರೆ ಮುಂದಿನ ಕ್ರಮವಾಗಿ ಎಲ್ಲ ಇವತ್ತು ನಾವು ಕೇವಲ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯರು ಕೂಡ್ಕೊಂಡು ಇದು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ನಾಳೆ ಊರಿನ ಜನರನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಇಲ್ಲಿ ಊರಿನಂಥ ಎಲ್ಲ ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯಕರ್ತರನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಉಗ್ರವಾದಂಥ ಹೋರಾಟವನ್ನು ಮಾಡಿ ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ನ್ಯಾಯವನ್ನು ಸಿಗೋದಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿವರೆಗೆ ನಮ್ಮ ಹೋರಾಟವನ್ನು ಮಾಡ್ತೇವೆ. ಈ ಸುಳ್ಳು ದಾಖಲೆಯನ್ನು ಸೃಷ್ಟಿಸಿದಂಥ ಈ ಮಹಿಳೆ ಮೇಲೆ ನಿಯಮಾನುಸಾರವಾಗಿ ಕಾಯ್ದೆ ಮೇಲೆ ಅವರ ಮೇಲೆ ಕಾನೂನುವಾಗಿ ಕಾನೂನುವಾದಂಥ ಕಟ್ಟು ಕ್ರಮವನ್ನು ವಹಿಸಿ ಅವರಿಗೆ ಯೋಗ್ಯವಾದ ಶಿಕ್ಷಣ ಆಗಬೇಕು. ಅವರನ್ನು ಕಾರದಗಾ ಗ್ರಾಮದಿಂದ ತೆಗೆದು ಬೇರೆ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಅವ್ರ ಗದಗ ಗ್ರಾಮ ಹಾಕಬೇಕು. ಕಾರ ಕಾರದಗಾ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ನಿಯಮಬಾಹಿರವಾಗಿ ನಿಯಮವಾಗಿ ಯಾರು ಬರ್ತದೋ ಅವರನ್ನು ಪ್ರಮೋಷನ್ ಮಾಡಬೇಕೆಂದು ನಾನು ಈ ಮೂಲಕ ಎಲ್ಲರಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೇನೆ.
मी सुदीप सिंह उगळे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य कारदगा. आज आम्ही इथं सगळे पंचायत मेंबर, आमच्याबरोबर थोडे ग्रामस्थ आणि अंगणवाडीमध्ये शिकणाऱ्या मुलांचे पालक जमा झाले आहेत. याचं कारण की ही कारदगामधील एकशे नव्वद क्रमांकाची जी अंगणवाडी आहे, या अंगणवाडीमध्ये एका नवीन शिक्षिकेची नेमणूक झाली आहे. सुजाता पडलाळे असं नवीन शिक्षिकेचं नाव आहे. तर ही जी नेमणूक झाली आहे, ही नेमणूक पूर्णपणे कायदा मोडून नेमणूक केलेली आहे. कारण सदर नेमणूक करताना त्या महिलेचे इथले कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट्स नसताना, ही ती महिला या कारदगा गावची रहिवासी नसताना, गळदगा गावची रहिवासी असूनसुद्धा त्या महिलेची इथे शिक्षिका म्हणून नेमणूक केलेली आहे. तर आम्ही सर्व पंचायतमार्फत या नेमणुकीचा आम्ही विरोध करतो आणि वारंवार आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना, सी डी पी ओना असू दे, तहसीलदार साहेबांना असू दे, परत ज जिल्ह्यातील अंगणवाडीच्या ऑफिसर्सना असू दे, आम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी आणि लक्ष्मी हेब्बाळकर मॅडम या दोघांच्या निदर्शनाला हा विषय आणून दिल्यानंतर आम्ही त्या संबंधित अधिकाऱ्यांना जाऊन बाकीचे सगळे का कागदपत्र आम्ही पूर्तता केली होती. तर आम्ही दिलेल्या कागदपत्राचा कोणत्याही प्रकारे यांनी विचार केला नाही आणि एक नियमाप्रमाणे जर बघायला गेलं तर तीन किलोमीटरच्या आतीलच व्यक्तीला या गावामध्ये शिक्षिका म्हणून प्रमोशन मिळण्याचा किंवा नवीन अपॉइंटमेंट करण्याचा एक नियम आहे. तो नियम धाब्यावर बसून संबंधित अधिकाऱ्यांनी जो इथं नवीन एक मनमानी कारभार चालवलेला आहे, या मनमानी कारभाराला आमच्या सर्व पंचायतीच्या सर्व मेंबरांच्या मार्फत, अध्यक्ष आणि ग्रामस्थांच्या मार्फत आम्ही सगळेजण विरोध करतो. आणि जोपर्यंत या एकशे नव्वद क्रमांक अंगणवाडीतील जी काही नेमणूक झालेली आहे, ही सुजाता पडलाळे नामक स्त्रीची नेमणूक ही त्या ठिकाणी कॅन्सल होत नाही, तोपर्यंत आम्ही आज घातलेला अंगणवाडीचं कुलूप आम्ही काढणार नाही. आणि लवकरात लवकर जर या गोष्टीची पूर्तता झाली नाही तर आम्ही यापुढचा एक सगळीजण आम्ही या ठिकाणी आज प्रेससमोर सांगतो की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत इथं कारदग्यातील लोकल लोकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे कुलूप तर काढणारच नाही. पण याच्या पुढचं पाऊल सांगतो, जर आम्हाला लवकर जर न्याय मिळाला नाही तर आम्ही या ठिकाणी सर्व पंचायत मेंबर आणि ग्रामस्थ मिळून उपोषण करण्याचा इशारा सुद्धा आम्ही या ठिकाणी देत आहोत. तर शासनाला, प्रशासनाला आणि सर्व अधिकारी वर्गाला माझी विनंती आहे की वारंवार आम्ही दिलेले तुम्हाला ॲप्लिकेशन्स असतील, वारंवार आम्ही दिलेले तुम्हाला त्यांचे डुप्लिकेट डॉक्युमेंट्स वगैरे आम्ही तुम्हाला निदर्शनाला आणून दिलं आहे, पण तुम्ही त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची ॲक्शन घेतली नाही. तर एक सर्वप्रथम तुम्ही आम्ही दिलेल्या ॲप्लिकेशनचा विचार करून त्यांची या कागदपत्रांची पूर्तता कोणत्या प्रकारे झालेली आहे, ती कितपत सत्य कितपत असत्य आहे हे तुम्ही त्याचा विचार करावा. आणि त्या सदर महिलेचा आम्ही गळतग्यातील रेशन कार्ड, त्यांचं रहिवाशी, त्यांचं वोटिंग कार्ड सगळं गळतग्यातील जे आहे ते आम्ही ऑफिसला दिलेलं आहे. C D P O madam मॅडमना आमची एक विनंती आहे की सदर दिलेल्या डॉक्युमेंटचं तुम्ही पडताळणी करून ही जी नियमबाह्य तुम्ही नेमणूक केलेली आहे ते नेमणूक रद्द करावी आणि लवकरात लवकर या ठिकाणी कारदगा गावातीलच एखाद्या महिलेला तुम्ही अपॉइंटमेंट करून कारदगा गावातील लोकांना रोजगार निर्मिती करून द्यावी अशी मी तुम्हाला पंचायतमार्फत विनंती करतो. आणि सदर कुलूप हे जोपर्यंत आम्हाला वरच्या अधिकाऱ्यांच्याकडून सदर नेमणुकीचं रद्द पत्र आम्हाला मिळत नाही, रद्द झालेलं पत्र मिळत नाही, तोपर्यंत आम्ही कुलूप काढणार नाही अशी आम्ही तुम्हाला एक सूचना देतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.